नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sonali's Homemaker या चॅनलमध्ये. तर पिझ्झा बर्गर हे पण फिकं पडेल या ऑमलेटच्या नाश्त्यासमोर, म्हणजे एवढा भारी हा ऑमलेटचा नाश्ता मी तुमच्यासमोर आज घेऊन आले आहे. तुमच्यासाठी खास एकदम साधी सोपी अशी रेसिपी आहे. तुम्हाला लगेच म्हणजे बघितल्या बघितल्या तुम्ही लगेच करणार आहात, एवढी सोपी आहे. आणि थंडीसाठी स्पेशल पौष्टिक अशी ही जी अंड्याची रेसिपी आहे, नाश्ता आहे, तो तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. तर काय केलं आहे, इथे दोन अंडे मी एका वाटीमध्ये फोडून घेतले, त्यामध्ये लाल तिखट टाकलं आहे, हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा टाकला आहे तेलामध्ये तळलेला, तो टाकायचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर मी एकत्रच कालून मिक्स करून घेतलं होतं कट करून, आणि ते यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं, एकदम एकजीव करून घ्यायचं. एकजीव झाल्यानंतर हे जे अंड्याचं मिश्रण मिश्रण आहे ते बाजूला ठेवून घ्यायचं आणि एका परातीमध्ये बाजरीचं पीठ चाळून घ्यायचं, छान पाणी घालून मळून घ्यायचं. मळून झाल्यानंतर अर्धं पीठ बाजूला ठेवायचं, जास्त उंडा मोठा घ्यायचा आणि त्याचे दोन छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे त्याचप्रमाणे तुम्ही करू शकता. त्यानंतर कोरडं पीठ जे आहे ते चाळून घ्यायचे परातीमध्ये आणि याचे जे छोटे छोटे दोन उंडे करून घेतले होते ते परातीमध्ये कोरड्या पिठामध्ये हात लावून छान मस्त उंडा मळून थापून घ्यायचं आहे. एक छोटीशी याची भाकरी बनवून घ्यायची असं म्हणा. तर मस्त भाकरी याची मी छोटीशी अशी थापून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा जो नाश्ता आहे तो प्रोटीनयुक्त आहे, लहान मुलांना नक्कीच आवडणार आहे आणि पौष्टिक आहे. बाहेरचं पिझ्झा बर्गर आणून खाण्याऐवजी तुम्ही असं जर लहान मुलांना बनवून दिलं किंवा तुम्ही स्वतःही खाऊ शकता, एकदम टेस्टी असं होतं. तर लहान मुलांना पण खूप आवडतं, तर माझ्या मुलांना खूप आवडलं होतं. तर होतं मुलीला माझ्या आवडल्यामुळे मी पुन्हा एकदा आणखीन एक दुसरं पण बनवून माझ्या छोट्याशा मुलाला पण खाऊ घातलं, तर त्यांनाही खूप आवडलं आणि मोठ्यांनाही खूप आवडलं. खूप छान नाश्ता झाला होता हा तयार. तर मी इथे मस्त दोन भाकरी बघा एका साईजच्या थोड्याशा छोट्या मोठ्या झाल्या तरी चालतील, काहीच हरकत नाही. तर मी थापून घेतलेले आहेत आणि एक तवा गरम करून घेतला आहे एका गॅसवरती आणि त्याच्यावरती पाणी लावून ही भाकरी मस्त त भाजून घेतली आहे, म्हणजे भाजून नाही, फक्त पाणी लावून ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. आणि दुसऱ्या गॅसवरती पण दुसरी भाकरी थापून मी टाकून घेतली आहे. तवा छान गरम असायला हवा बरं का. आणि ही भाकरी टाकून त्याला पाणी लावून घेतले आणि इकडची ही पाणी लावलेली भाकरी मी पलटी करून घेतली आहे. आणि पाच पाच मिनटं ही भाकरी कमी गॅसवर शेकून घ्यायची, भाजून घ्यायची. आणि हे जे आपण अंड्याचं मिश्रण केलेलं आहे तुम्हाला व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे करून घ्या. तर यामध्ये टाकून घ्यायचं आहे बघा, या भाकरीवरती मस्त असं पसरून घ्यायचं आहे अर्धं मिश्रण हे या भाकरी, पहिली जी भाकर आपण भाजायला टाकली होती तव्यावरती त्यावरती टाकून घ्यायचं आहे. नंतर दुसऱ्या तव्यावर जी भाकरी आपण आहे ती पलटी करून घ्यायची आणि मग पाच मिनटं तसेच जशी प्रोसेस पहिल्या भाकरीला केली त्याच पद्धतीने करून घ्यायची आहे. बघा मी दुसरे पण अंड्याचं जे आहे आपण मिश्रण केलं होतं ते यावरती छान टाकून घ्यायचं आहे आणि कडेपर्यंत पसरून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित. आणि दोन ते तीन मिनटं झाला सुकवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं भाजून घ्यायचं आहे हे आमलेट. त्यानंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी जर तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
आणि लाईक तर नक्की करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा हा भन्नाट असा आगळा वेगळा नाश्ता कसा वाटला ते. तर मी छान बघा मस्त पसरून घेतलं आहे आणि त्यावरती कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकली दुसऱ्या भाकरीवरती आणि पहिली भाकरी मस्त भाजलेली आहे तर ती यावरती पालथी घालायची आमलेट उचलून घेऊन हे भाकरीवरचं आमलेट आणि याच्यावरती पालथं घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. हां, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरले, ज्यावेळेस आपण आमलेट भाकरीवरती पसरवतो त्यावेळेस त्यामध्ये एक एक पळी तेल टाकायचं, म्हणजे हे आमलेट छान भाजलं जातं तेलामध्ये. आणि मग यामध्ये हे एकमेकाला ही भाकरी किंवा हे आमलेट एकमेकावरती ठेवायचं आणि छान आलटत पलटत थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. तर मस्त पिझ्झा बर्गरपेक्षाही भारी आपलं इथं आमलेट तयार झालं आहे, किंवा याला बर्गर म्हणा, तुम्ही काय नाव द्याल हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ज्यावेळेस आपण ही आमलेटची भाकरी एकमेकांवरती ठेवतो त्याला एकदम कमी गॅसवर, मंद गॅसवर छान अशी क्रिस्पी होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आणि मस्त आपला इथं नाश्ता तयार झाला. काय नाव देणार कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक.